जर तुमच्या मोबाईलवर कुणाचा कॉल आला तर तुमचा मोबाईल त्या व्यक्तीचं नाव सांगतो का? नाही सांगत. पण मी अशी एक ट्रिक सांगणार आहे, जर तुमच्या मोबाईलवर कुणाचाही जरी कॉल आला तरी तुमचा मोबाईल त्या व्यक्तीचं नाव सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला कोणतीही थर्ड पार्टी ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायची गरज नाही. तुम्हाला फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पण तुम्हाला आपल्या मोबाईलचं डायलर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर वरती थ्री डॉटवर क्लिक करा. सेटिंगवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर भरपूर ऑप्शन ओपन होऊन जातील. सिंपल तुम्हाला कॉलर ID अनाउन्समेंटवर क्लिक करायचं आहे. बाय डिफॉल्ट तुमचं नेवरवरती क्लिक केलेलं असेल. सिंपल तुम्हाला अलाववरती क्लिक करायचं आहे. एवढं काम केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलवर कुणाचा जरी कॉल आला तरी तुमचा मोबाईल त्या व्यक्तीचं नाव सांगणार आहे. तुमचा मोबाईल तुमच्यापासून दूर जरी असला तरी तुम्हाला समजून जाणार आहे की कुणाचा कॉल आला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.